नमस्कार, SK crime न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कराड शहरातील विविध भागात रिक्षा व इतर वाहने अवैधरित्या गॅसने भरली जात असल्याची तक्रार प्राप्त झाली आहे आणि या गोष्टीमुळे नागरिकांच्या जीवाला धोक्याची गंभीर भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकार टाउन हॉलच्या आवारात, चर्च शेजारी, नगरपालिका परिसर तसेच मलकापूर, वारुंजी फाटा, सैदापूर, बनवडी फाटा आणि रेड चिली हॉटेलच्या पाठीमागे घडत असल्याचे समोर आले आहे. गेल्या काही वर्षापूर्वी कराडमध्ये अशाच प्रकारचा गॅस स्फोट झाला होता. त्यामुळे मोठे नुकसान झाले होते. त्यानंतरही आता अशी व्यवस्था सुरू असणे चिंताजनक आहे. अवैध गॅस भरण्यामुळे स्फोट, आग लागणे आणि जनधनाचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे हे प्रकार त्वरित रोखणे अत्यावश्यक आहे. स्थानिक नागरिक आणि व्यापारी वर्ग या धोक्याबद्दल सतर्क आहेत आणि त्यांनी या प्रशासनाकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागरिक म्हणतात, दिवसाढवळ्या काही लोक गुपचूप वाहनामध्ये गॅस भरण्याचे कामकाज चालू असते. हे काम मुख्यत्वे टाउन हॉलच्या आसपास आणि रेड चिली हॉटेलच्या पाठीमागील भागात विशेषतः दिसते, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. आमचा आग्रह आहे की संबंधित विभाग, पोलीस, अग्निशमक दल आणि नगरपालिका एकत्र येऊन या सर्व ठिकाणी तपास करून निर्दोष कारवाई करावी. कराडमध्ये पुन्हा कुठलीही आपत्ती होऊ नये यासाठी स्थानिक प्रशासनाने कठोर पावले उचलावीत. सुरक्षा नियमांचे पालन करा, कारण नियमांचे उल्लंघन म्हणजे जीवाशी खेळ. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.